या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.
आज अ, जे पत्र दिले डिव्हिडंड बाबत, त्याबद्दल सांगा शरद बँकेला.
नमस्ते. आज आम्ही शरद बँकेचे कार्यकारी संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय राजेंद्र देशमुख यांना भेटण्यासाठी जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष, बँकेचे माजी चेअरमन बाळासाहेब बाणखेले, आमचे पक्षाचे अध्यक्ष धोंडीभाऊ भोर, त्याचप्रमाणे दुसरे प्रगतशील शेतकरी विनायक लोंढे, आम्ही सर्वांनी जाऊन माननीय राजेंद्रजी देशमुख यांना भेटलो आणि त्यांना आज हे पत्र आम्ही दिलेलं आहे की शरद सहकारी बँकेने एकोणीस वीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या तीन वर्षांचा हक्काचा सभासदांचा डिव्हिडंड बँकेला काही दिलेला नव्हता आणि म्हणून आम्ही वार्षिक सभेमध्ये देखील हा मुद्दा उपस्थित केला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही रिझर्व्ह बँकेची परवानगी आल्यानंतर आम्ही त्या डिव्हिडंडचं वाटप करू. एकोणीस वीस, एकवीस बावीस या वर्षी बँकेने अहवालामध्ये बॅलन्स शीटला दहा टक्के प्रोरेटाप्रमाणे डिव्हिडंड वाटपाची तरतूद केली. बावीस तेवीसमध्ये आठ टक्केप्रमाणे डिव्हिडंड वाटपाची तरतूद केली आणि आम्ही पाहत होतो की सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला बँकेची सभा झाली. ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला आणि त्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये आम्ही आठ एप्रिलला म्हणजे जवळपास सात महिन्यानंतर आम्ही बँकेमध्ये गेलो आणि बँकेला पत्र दिलं की आमचा डिव्हिडंडचं तुम्ही काय केलं ते आम्हाला सांगितलं पाहिजे. त्यानंतर आपणा सर्वांच्या माहितीस्तव की आठ एप्रिलला पत्र दिल्यानंतर सात जून दोन हजार चोवीस रोजी सभासदांच्या खात्यामध्ये बँकेने दोन पॉईंट पंचवीस टक्केप्रमाणे डिव्हिडंड हा जमा केला. हे कोणाला कळलंच नाही, परंतु ज्यावेळी आम्ही पासबुक पाहिलं आणि चेक केलं त्यावेळी त्याच्यात दिसून आलं की रकमा कुठंतरी पंचवीस रुपये, तीस रुपये, शंभर, दोनशे, पाचशे म्हणजे ज्या प्रमाणात शेअर्स असेल त्या पटीमध्ये त्या रकमा जमा झालेल्या खात्यावरती दिसल्या. बँकेमध्ये गेल्यानंतर त्यांच्याकडं माहिती घेतली की तुम्ही हा हा जो डिव्हिडंड दिला हा कितीनं दिला, तर त्यांनी सांगितलं की सव्वा दोन टक्क्याने आम्ही डिव्हिडंड बावीस तेवीसचा दिलेला आहे. आम्ही त्यांना जाब विचारला की तुम्ही आठ टक्केप्रमाणे वार्षिक सभेमध्ये मान्यता घेतली सभासदांची आणि तुम्ही आर बी आयला त्याप्रमाणे कळवून आम्ही आर बी आयची परवानगी आल्यानंतर देऊ. तर आमचं म्हणणं अशा प्रकारचं आहे का आठ टक्केप्रमाणे तरतूद बावीस तेवीसची असताना एकोणीस वीस आणि एकवीस बावीसची दहा टक्केप्रमाणे तरतूद असताना आपण फक्त बावीस तेवीसचाच हा सव्वा दोन टक्केने डिव्हिडंड दिलेला आहे. बावीस तेवीसचा पावणे सहा टक्केप्रमाणे शिल्लक राहिलेला आणि एकोणीस वीस आणि एकवीस बावीसचा दहा टक्केप्रमाणे राहिलेल्या डिव्हिडंडचं काय झालं, आर बी आयनं हा डिव्हिडंड का नाकारला? तसं आम्हाला जे आर बी आयचं पत्र आहे ते आम्ही जसं तुम्हाला लेखी मागणी दिली तसंच आम्हाला आर बी आयने का डिव्हिडंड नाकारला हे सभासदांना कळणं हा आमचा अधिकार त्या ठिकाणी आहे. याचं कारण असं की मधल्या काळामध्ये मार्च एंडला बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, एम डी या सर्वांनी सांगितलं की बँकेला खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात नफा झाला, असा झाला आहे. लोकांच्या दृष्टीनं बँकेचं कामकाज कसं आहे हे ज्यावेळी सभासदांना डिव्हिडंड दिला जातो, गावची सोसायटी चांगली कधी का डिव्हिडंड किती टक्के कोणती सोसायटी याच्यावर गावची सोसायटी त्यामध्ये ठरवली जाते. तशाच पद्धतीनं आमचं म्हणणं आहे का हे डिव्हिडंडचे उर्वरित रक्कम कधी देणार याचा जाब आम्ही त्यांना आज लेखी पत्राद्वारे जाऊन आम्ही विचारलेला आहे, आम्ही त्याची वाट पाहतोय. आणि दुसरं की जे बॅलन्स शीटमध्ये तुम्ही दाखवता एवढा नफा आहे तेवढा, आणि संशयित कर्जदार, बुडीत कर्जदार जे आहेत त्यांचा बुडीत निधीची तरतूद केली आहे ती रक्कम देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जवळपास गेल्या वर्षी नव्वद कोटीच्या दरम्यान होते. तर आम्ही वार्षिक सभेत मागणी केली आणि आत्ताही लेखी पत्राद्वारे केली आहे का हे संशयित बुडीत कर्जदार कोण आणि त्या रकमा किती ह्या त्यांनी वार्षिक सभेमध्ये जो अहवाल दिला जाईल त्याच्यामध्ये छापून दिल्या पाहिजेत. याचं कारण असं का ज्यावेळी एखाद्या कर्जदाराचं कर्ज थकतं त्यावेळी तुम्ही जामीनदाराच्या नावानिशी, प्रॉपर्टीच्या गटवानिशी किंवा घराचा उतारा असेल तर त्यानिशी सगळं काही पेपरला छापून देता, बँकेमध्ये बाहेर लावता. तर हे संशयित कर्ज बुडवणारे कोण आहेत आणि त्यांच्या रकमा किती ह्या देखील आम्हाला कळणं हा आमचा सभासदांचा हक्क आहे, अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आज
अ, शरद बँकेने आतापर्यंत अ, तो डिव्हिडंड आहे तो किती रकमेचा डिव्हिडंड थांबून धरला किंवा तो बँकेकडे शिल्लक आहे सभासदांचा?
आमच्या माहितीनुसार म्हणजे आता हे जी सभा होईल तेवीस चोवीसचं सोडून पाठीमागं चार वेळेचा तो राहिलेला आहे, तर ही रक्कम जवळपास आमच्या माहितीनुसार अठरा ते एकोणीस कोटीच्या दरम्यानची ती रक्कम आहे. आता जे यांनी डिव्हिडंड वाटप केलेलं आहे सव्वा दोन टक्क्यांनी, तर ती रक्कम एक कोटीच्या आसपास असेल आणि जी पावणे सहा टक्क्याप्रमाणे शिल्लक राहिलेली आहे सभासदांची हक्काचा जो डिव्हिडंड आहे तर तो आमच्या माहितीनुसार जवळपास तीन कोटीपेक्षा अधिकची रक्कम बावीस तेवीसची लोकांची राहिलेली आहे.
एकूणच किती आहे सर्व?
म्हणजे मी सांगितलं ना, साधारणतः अठरा अठरा एकोणीस कोटीच्या दरम्यान ती सगळी रक्कम असेल.
ही जी बँकेत शिल्लक जी रक्कम आहे याचा वापर बँक कशासाठी करते, का का म्हणून त्यांनी एवढा जो आहे पैसा सभासदांना थांबून धरला बँकेमध्ये?
आमचं म्हणणं तेच आहे का प्रत्येक वेळी सांगितलं जातं की आम्ही रिझर्व्ह बँकेची परवानगी आल्यानंतर मग तुम्ही बँक नफ्यामध्ये आहे, आम्हाला आनंद आहे, मग नफ्यात आहे तर दिलं जात का नाही, तर आर बी आयने परमिशन, तर आर बी आयने परवानगी का नाकारली हे आम्हाला त्या ठिकाणी कळणं हा आमचा सभासदांचा राईट आहे.
यामध्ये आपण उल्लेख केला की संशयित बुडीत खातेदार खातेदार ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतले असे, मात्र बँकेचा नियम असा आहे का ज्या ठिकाणी कर्ज भरणा होत नाही किंवा कर्ज भरलं जात नाही त्यावेळी त्याच्या प्रॉपर्टीचा निलाव करणं हा पहिला विषय असतो. मग अशा संशयित जे काही ज्यांनी कर्ज थकलेलं आहे यांच्या प्रॉपर्टीचे बँकांनी निलाव केलेत का नक्की आपण म्हणल्याप्रमाणे?
ते प्रॉपर्टी मेन जर प्रॉपर्टीचं त्या थकीत कर्जदारावरती कारवाई झाली असती, पहिली कर्जदारावरती होते, नंतर जामीनदारावर अटॅचमेंट लावली जाते, लोकांची बँकेमधली सेव्हिंग अकाउंट देखील सील केली जातात किंवा तिकडचे पैसे जामीनदाराचे कर्जदाराच्या खाती डायव्हर्ट बँक करते, खात्याला त्या ठिकाणी अटॅचमेंट लावते. आज रोजी यांनी बरेचशी कर्ज अशी दिलेली आहेत की कुठल्याही प्रकारे प्रॉपर्टीची किंमत पाच रुपये आणि कर्ज त्यांना दिलं त्याच्या दहा पट पन्नास रुपये कर्ज दिलं, पाच रुपयाला पन्नास, म्हणजे त्या रकमा कोटी देत, पाच कोटीला पंचवीस करोड रुपये दिले, तीस करोड रुपये पण दिलेले आहेत.
साहेब तुम्ही
आणि त्याच्यामुळं आज जे बँकेला सभासदांना डिव्हिडंड वाटायला अडचणी ज्या निर्माण होतात याला खरी कारणं ही.
साहेब जसं तुम्ही उल्लेख केलात आता का पाच कोटीच्या प्रॉपर्टीला तीस कोटी रुपये कर्ज दिले किंवा वाढीव कर्ज दिले, काही काहींचं तर मॉर्गेजही घेतलं नाही असं तुम्ही म्हणताय. मात्र मग ही जी कर्ज वाटप झाली ही आत्ताची आहेत की जुनी आहेत?
ही कर्ज वाटप जी झालेली आहेत ही जुनी आहेत. आता सभासदाला कोणाला कर्ज दिलं काय दिलं हे काही माहीत नसतं, परंतु एकूण ज्या रकमा वार्षिक सभेमध्ये अहवालामध्ये ज्या मांडल्या जातात त्याच्यावर कळतं, किंवा अन्य ठिकाणी ज्यावेळी तुम्ही मॉर्गेज सब रजिस्टरकडे जाऊन करता तर त्यावेळी आपल्याला त्याच्यामध्ये खरी माहिती बाहेर येते का आपण तिथून जर डॉक्युमेंट काढलं ते काय पब्लिक डॉक्युमेंट आहे, एकदा तुम्ही सब रजिस्टरकडे तिथं केलं तर ते पब्लिक डॉक्युमेंट आहे, त्याच्यातून खरी माहिती कळते काही एवढ्या एवढ्या रकमेचा असताना त्याच्यावरती एवढ्या एवढ्या प्रकारे बँकेने लोन त्यांना दिलेलं आहे, हे चुकीचं लोन आहे.
ठीक. आपण आता हे कर्ज प्रकरण आपण एक प्रकारे यांना बोगसच कर्ज प्रकरण म्हणू शकतो. मात्र मग ही अशी बोगस कर्ज प्रकरणं झाली तर मग संस्थेचं नुकसान होतंय. मग संस्थेच्या अधिकाऱ्यांनी त्या कर्ज घेणाऱ्यावरती किंवा संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल केलेत का, किंवा असं का झालं नाही?
विषय असा आहे की सहकारी बँकेत सहकारी बँकेमध्ये काही जरी करायचं असेल तर याला बोर्ड ऑफ डायरेक्टर, संचालक मंडळ हे निर्णय घेतं आणि संचालक मंडळात डे टू डेला बँकेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कार्यकारी म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी हे तीन जण दैनंदिन कामकाजावर असतात. आणि बऱ्याच वेळा संचालक मंडळाला देखील हे माहीत नसतं, मीटिंग झालेली असते आणि प्रोसिडिंग लिहिताना कोणतं टाकलं जाते काय नाही, कारण आपल्याला माहिती की संचालक मंडळ होला हो म्हणणारे बऱ्यापैकी संख्या असते, अभ्यासू कमी असतात, जे मर्जीतले आहेत असेच नेमले जातात बऱ्यापैकी. आणि मग त्यांनी काय मांडलं, नाही लय जोरात चालले, खायला प्यायला मिळालं टामटुमी. सभासदांचं आता कसं होतंय, आता काल परवा छत्र्या दिल्या बँकेची, काय कोणी खिशातली नाही दिली, सभासदांच्या कर्जदारांच्या आलेल्या व्याजातून त्या पैशातून त्या छत्र्यांचं वाटप दिलं. पण जे नेहमी दैनंदिन रोज येणार आहेत त्यांना ते गेल्या, छत्री मिळाली का लय खुश, अहो बँकेने छत्री दिली बँकेने. अरे पण डिव्हिडंडचं काय झालं, बँकेत गेले नाही, जोरात कॉफी मिळाली, चहा मिळाला, नाश्ता मिळाला, लय संचालक मंडळ चांगलं. पण मागे इथं दप्तरात काय लिहिलं जाते, रेकॉर्डला काय, याचा कोणी विचार करत नाही.
सर्वसामान्य खातेदारांचा, सभासदांचा कष्टाचा पैसा आपण बँकेत ठेवतो, मात्र बोगस कर्ज वाटप करताना हा जो पैसा आहे हा संस्थेचं नुकसान केले, मग संस्था अशा लोकांवरती कारवाई का करत नाही, किंवा त्याबाबत तुमचा आज सभासद म्हणून तुम्ही पुढे आला आहात, जर अशा लोकांवरती कारवाई झाली नाही तर तुम्ही काय पावलं उचलणार आहात?
नाही, आमची मागणी अशी, आता आम्हाला इंडिव्हिज्युअल सगळ्या कर्जदारांची काय त्या ठिकाणी माहिती सभासदांना नसते, परंतु ज्यावेळी काही नाही नाही माहिती म्हणजे बँकेला तुम्हाला आर टी आय काय तिथं लागू होऊ शकत नाहीत, त्यामुळे बँकेचे काही संस्थांना आर टी आय तिथं लागू नाही, त्यामुळे आम्हाला काही ती माहिती मिळत नाही.
का तुम्हाला ते अधिकार आहेत माहिती मिळवायचे?
पण तुम्हाला जसं उल्लेख केलं आता याच्यातले काही
सभासदाला सभासदाला माहिती मिळवायचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आर टी आय ही करू शकता.
नाही नाही सभासदाला जी काही माहिती असेल तो वार्षिक सभेमध्ये विचारू शकतो, पण त्याचे काही डिटेल्स दिले जात नाहीत. आणि तुमच्याही माहिती करताना तुम्हाला आजही सांगतो, आता बँकेची असेलच वार्षिक सभा, त्यावेळी तुम्ही या का तिथं दहा वीस जण असे बसवलेले असतात का तुम्ही काही म्हणले का त्यांनी ठोकून मंजूरच म्हणायचं, घ्या पुढचा विषय, तिकडून वाचला का मंजूर मंजूर. परंतु योग्य वेळी ह्या वर्षी गेल्या वर्षी देखील आम्ही विचारलं होतं, बाळासाहेब बाणखेले यांनी प्रश्न विचारला होता, मी देखील विचारलेला आहे आणि तो आमचा अधिकार आहे, आम्ही पण विचारणार, आम्ही काय डाग मागणार आहे नाही आहेत. आणि जशी जशी माहिती उपलब्ध होईल ती आल्यानंतर तुमच्या पुढं आम्ही ठेवू ती.
सभासदांचे तुम्ही नेतृत्व करत आहात, जर डिव्हिडंड मिळाला नाही किंवा बोगस कर कर्जदारांवरती कारवाई झाली नाही तर तुम्ही काय ॲक्शन घेणार आहात किंवा पक्षातर्फे काय करणार आहात, पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
आता आमची भूमिका ही क्लिअर कट आहे, जे चुकीचं आहे चुकीला माफी अजिबात नाही.
मग त्याच्यात कुणी असो काही असो, कारण ही बँक राज्याच्या सहकार मंत्र्याच्या नेतृत्वाखाली चालणारी ही बँक आहे. त्याच्यामुळं जे चुकीचं आहे ते आम्ही त्यांना सांगितलं वेळोवेळी का ज्या चुकीच्या गोष्टी नाही, आमचं पाऊल आता वार्षिक सभे, आता आम्ही आज पत्र त्यांना दिले आणि त्याच्यात लेखी मागितले का आर बी आयनं तुम्हाला सव्वा दोन टक्क्यांनीच का परवानगी दिली आणि मागच्या दोन वर्षाच्या डिव्हिडंडचं काय झालं, आणि आमच्या आत्ताची पावणे सहा टक्क्याची
पुढचं पाऊल काय असणार आहे? पुढचं पाऊल काय असणार आहे? हा प्रश्न तुम्ही मागच्या वेळी विचारला होता, मात्र तुमचा पावित्र्य काय असणार आहे?
नाही नाही तुम्हाला आम्ही विचारलं लोकांना, यांनी गेल्या वर्षीचा दिलाच नसता, पण केवळ आम्ही आठ एप्रिलला त्यांना पत्र दिलं म्हणून एक कोटी तरी लोकांच्या खात्यामध्ये आलेत.
सन
आता वार्षिक सभेला जर यांनी ते दिलेलं नसेल आणि तेवीस चोवीसचा ह्या वर्षीचा.